आज आपण बोलणार आहोत संतोष देशमुख हत्या प्रकरणाबद्दल, ज्यामध्ये चर्चेत आले दोन महत्त्वाचे राजकीय चेहरे, मंत्री Dhananjay munde आणि त्यांच्या बहीण पंकजा मुंडे. एकीकडे Dhananjay मुंडेंवर गंभीर आरोप होतात, तर दुसरीकडे पंकजा मुंडे मात्र शांत राहण्याची भूमिका घेतात. पण या शांततेमागचं कारण काय? त्यांनी यामधून कोणाची गेम केली आहे का? तुम्हाला काय वाटतं?
किमान मीडियाच्या समोर येऊन म्हणायला पाहिजे होतं की झालेलं आहे, फार वाईट झालेलं आहे आणि ह्यामध्ये लवकरात लवकर कारवाई व्हायला पाहिजे. हे पंकजाताईंचं काम होतं, ते त्यांनी केलेलं नाही. Dhananjay munde साहेब अजूनही त्यांना पाठीशी घालतायत. वाल्मिक कराड म्हणजे Dhananjay munde, Dhananjay munde म्हणजे वाल्मिक कराड, एकाच नाण्याच्या दोन बाजू.
आणि त्याचा राजकीय फायदा कसा घेतला आहे? चला तर मग पाहूया. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीड जिल्ह्यात राजकीय वातावरण ढवळून निघालं आहे. देशमुख हत्या प्रकरणात आरोपीपेक्षा सगळ्यात जास्त चर्चा Dhananjay munde यांच्या मित्रत्वाच्या संबंधामुळे झाली. या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराड Dhananjay munde यांचा जवळचा मित्र असल्याचे उघड झाल्यानंतर मुंडेंच्या राजकीय विश्वावर मोठा दबाव आला.
काय Dhananjay मुंडेंचं पानही हलत नाही ते वाल्मिक कराड. कुठे रे ते? माझे भाऊ.
विरोधकांसह भाजपचे नेते, शरद पवार गटाचे नेते आणि Dhananjay munde यांच्या पक्षातील लोकांनीही मुंडेंवर टीका केली. मात्र यावेळी पंकजा मुंडे यांनी मात्र चुप्पी साधली आहे.
मी माझ्या छोटी जी माझी लेवल आहे त्या लेवलच्या विषयांना हाताळते. फार काही कोणा माझ्यापेक्षा मोठ्या अभ्यास असणाऱ्या लोकांच्या विषयांवर मी काही उत्तर देऊ शकत नाही. किंवा महाराष्ट्रामध्ये.
आणि प्रकरणापासून दूर राहण्याचा निर्णय घेतला. शांत राहण्याचं नेमकं कारण काय आहे? पंकजा मुंडे यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणावर कोणतीही ठोस भूमिका न घेता स्वतःला या प्रकरणातून दूर ठेवलं. या निर्णयामागील मुख्य कारण म्हणजे त्यांनी स्वतःला सुरक्षित ठेवलं. 2019च्या Vidhan Sabha निवडणुकीत Dhananjay मुंडेंनी परळीतून पंकजा मुंडेंचा पराभव केला होता. त्यानंतर पंकजा मुंडे भाजपमध्ये एकट्या पडल्या होत्या. त्यामुळे त्यांना या प्रकरणातून स्वतःचं राजकीय पुनर्वसन साध्य करायचं आहे का? पंकजा मुंडेंनी या प्रकरणात थेट प्रतिक्रिया दिली नसली तरी त्यांच्या शांततेने Dhananjay मुंडेंना राजकीय फटका बसला आहे. वाल्मिक कराडसारख्या व्यक्तींशी संबंधामुळे Dhananjay मुंडेंच्या नेतृत्वावर शंका उपस्थित झाली आहे. यामुळे बीडमधील ओबीसी समाजाचा पाठिंबा कमी होण्याची शक्यता आहे. जर वाल्मिक कराड दोषी ठरला तर Dhananjay munde यांचा प्रभाव अधिकच कमी होईल आणि ओबीसी समाजात पंकजा मुंडेंच्या बाजूने वळू शकतो. तर Dhananjay munde यांचा प्रभाव अधिकच कमी होईल आणि ओबीसी समाज पंकजा मुंडेंच्या बाजूने वळू शकतो. पंकजा मुंडेंना राजकारणात पुन्हा संधी मिळेल. धनंजय मुंडेंच्या वादग्रस्त राजकीय कारकिर्दीमुळे पंकजा मुंडेंना बीड आणि परळीत पुन्हा स्थान निर्माण करण्याची संधी मिळाली आहे. बीड जिल्ह्यात मराठा आणि ओबीसी समाजात पंकजा मुंडे यांचा प्रभाव वाढत आहे. विशेषतः संतोष देशमुख प्रकरणात पंकजांनी SIT चौकशीची मागणी करत मराठा समाजातील मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न केला आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरण हे बीडमधील राजकीय समीकरण बदलवण्याचं ठरणार आहे. धनंजय मुंडेंच्या वादग्रस्त मित्रत्वामुळे त्यांची क्रेडिबिलिटी कमी होत असताना पंकजा मुंडेंनी आपल्या शांत धोरणाने स्वतःचं स्थान मजबूत करण्याचा यशस्वी प्रयत्न केला आहे. त्यामुळे आगामी काळात बीड जिल्ह्यात मुंडे विरुद्ध मुंडे हा संघर्ष अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.